एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मनोज जरांगे पाटील यांच्यावर माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचा आरोप. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक पंचवीस. मराठा क्रांती मोर्चाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी सल्ला दिला. त्यावेळी बोलताना खोत म्हणाले, महाविकास आघाडीचे महाराष्ट्रमध्ये मोठ्या प्रमाणात खासदार निवडून आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी प्रतिज्ञापत्र करून घ्या. प्रामुख्याने शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार यांच्याकडून मराठी समाजाला आरक्षण देण्यासाठी आमची काही हरकत नाही व महाविकास आघाडीचे विद्यमान खासदारांकडून प्रतिज्ञापत्र करून घ्या, जेणेकरून आपण महाविकास आघाडीचे काम करत नाही यातून सिद्ध होईल. जर आपण तसे नाही केल्यास आपण शरदचंद्रजी पवार यांचे काम करत आहात हे यातून सिद्ध होते, असा आरोप सदाभाऊ खोत यांनी पत्रकार परिषदेमध्ये असताना लगावला. त्यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्याची चाललेल्या फसवणुकीवरही भाष्य केले. यावेळी त्यांनी सांगली जिल्हा बँकेच्या चाबूक मोर्चामध्येही सहभाग घेतला. यावेळी त्यांच्याबरोबर अमोल पाटील, स्वप्नील सूर्यवंशी, मोहसीन पटवेकर आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
तुला मी मनोज जरांगे साहेबांना एक विनंती करणार आहे की आपण मराठा समाजासाठी करत असलेलं काम हे खरोखर कौतुकास्पद काम आहे आणि यावेळी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या आशीर्वादानं काँग्रेस, शिवसेना आणि आदरणीय शरद पवार साहेबांच्या गटाचे खासदार मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आलेले आहेत. आणि माझी एक विनंती आहे तुमच्याकडं की या खासदारांना प्रत्येकाकडून एक पत्र लिहून घ्या की मराठा समाजाला शंभर टक्के ओबीसी मध्ये घालायला आमचा किंवा समावेश करायला आमचा पाठिंबा आहे आणि मराठा समाज जोपर्यंत ओबीसी मध्ये जाणार नाही तोपर्यंत हे खासदार सुद्धा तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतील. अशा पद्धतीचं आपण त्यांच्याकडनं लेखी लिहून घ्यावं. तसंच एक पत्र आदरणीय पवार साहेबांच्याकडनं लिहून घ्यावं, सुप्रियाताई सुळ्यांच्याकडून लिहून घ्यावं, रोहित पवारांच्याकडनं लिहून घ्यावं की बाबा ओबीसी समाजामध्ये मराठा समाज शंभर टक्के समावेश झालाच पाहिजे आणि आमचा त्याला पाठिंबा आहे. असं जर पत्र लिहून घेतलं या निवडून आलेल्या महाविकास आघाडीच्या खासदाराकडून तर मग आम्ही निश्चित समजेल की आदरणीय जरांगे साहेब जे काम करत आहेत ते योग्य दिशेनं करत आहेत. आणि अशी जर पत्र तिने लिहून घेतली नाही तर मग आम्हाला लोकांच्या मध्ये एक अशा पद्धतीचा मेसेज जाईल की जरांगे साहेब हे मराठा समाजासाठी काम करत नव्हते, तर हे आदरणीय पवार साहेबांच्यासाठी काम करत होते. आता हे कुठंतरी स्पष्ट होणं आणि महाराष्ट्रातल्या जनतेला समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.